नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आमचा नेहमीच हा प्रयत्न राहिलेला आहे की ज्या बातम्या मुख्य प्रवाहापासून दुर्लक्षित राहिल्या, दबल्या किंवा दाबल्या गेल्या, त्या आवर्जून ज्या महत्त्वाच्या अशा बातम्या आहेत, विषय आहेत, ते तुमच्यासमोर मांडावे. आत्ताचा जो विषय आलेला आहे समोर, सर्वोच्च न्यायालयामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे वक्फच्या संदर्भात जी घमासान चर्चा चालू आहे त्याला मोठी प्रसिद्धी मिळते, स्वाभाविक आहे. पण त्या जोडीनं दुसरा एक विषय आला होता आणि मला अचानक की फॅक्ट नावाचं चॅनल आहे, डॉक्टर अरविंदर सिंह यांचा तो Video समोर आला आणि मी थोडासा चकित झालो. हे आपल्याला माहीत कसं नव्हतं. तीन चार दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. तुमच्यापैकी जर कोणी त्यांना फॉलो करत असेल तर जवळ जरूर पहा. पण त्याहीपेक्षा हा जो मूळ विषय आहे सर्वोच्च न्यायालयातल्या निर्णयाच्या आदेशाच्या संदर्भातला, त्याच्यावरती जर कोणाला काही वेगळं शोधता आलं तर जरूर शोधा. मुद्दा असा आहे की सगळे जे जुने राष्ट्रीय महामार्ग आहेत, नॅशनल हायवेज, ह्या हायवेजमध्ये विशेषतः उत्तर भारतामधला हा फार जास्त गंभीर प्रश्न आहे. Maharashtra चाही त्यांनी मुद्दा घेतलेला आहे, पण उत्तर भारत जास्त आहे असं ते म्हणतात. एकानं दोन हजार एकोणीसमध्ये public interest litigation P I L दाखल केलेलं होतं की मोठ्या रस्त्यांवरती, विशेषतः जे नोटिफाईड आहेत हायवे म्हणून, त्यांच्यावरती अचानक त्याच्या बाजूला मध्यभागी एखादी मजार दिसायला लागते, हिरवी चादर चढते, हळूहळू बांधकाम वाढत जातं आणि एखादा माणूस त्याच्यावर नियमित प्रवास करणं, त्याला कळतं की अरे हे बघता बघता वाढत गेलेलं आहे सगळं, किंवा काही दिवसापूर्वी इथे हे काही नव्हतं. म्हणून एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या ह्यांनी पण, अरविंदर सिंगांनी पण छान सांगितले, म्हणून माझ्या लक्षात आलं ते की हे तथाकथित कपिल सिब्बल वगैरे पंटर कोणी नाही आहेत तिथे वकील, अभिषेक मनु सिंघवी हे सगळे कोणी पोहोचलेच नाही तिथे. स्वतः सर्वोच्च न्यायालयाने ह्याची दखल घेतली आणि दिलेले आदेश फार म्हणजे महत्त्वाचे, खतरनाक आहे. ते असे की एक ॲप डेव्हलप करा, हायवे ऑथॉरिटीला सांगितले, नॅशनल हायवे ऑथॉरिटीला, कुठल्याही माणसाने त्या ॲपवरती, त्या राष्ट्रीय महामार्गावरती किंवा रेल्वेच्या ह्याच्यावरती सुद्धा सांगितलेलं आहे, जिथं जिथं अतिक्रमण आढळतील त्याचे जर फोटो अपलोड केले तर तीन महिन्यात त्याचं निराकरण झालं पाहिजे. हिची तक्रार, पुन्हा त्याची कोर्टबाजी, हे आमच्याकडे वक्फ बाय युजर वगैरे काहीच नाही. सगळे जे राष्ट्रीय महामार्ग आहेत जुने, कारण की तेव्हा जी होती, नवीनचं तर काय प्रश्नच नाही, त्यांची नंतरची मंजुरी आहे, बाकीचं सगळं झालेलं आहे. पण जुन्या राष्ट्रीय महामार्गांवरती जर कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण जर असेल दिसेल तर ते तातडीनं काढायचं. त्याच्यामध्ये त्यांनी राज्य सरकार, त्याच्यानंतर तिथलं जिल्हा प्रशासन सगळ्यांना जबाबदार धरलेलं आहे. सगळ्यांना नोटिसा जातील आणि त्यांना सांगितलंय की तीन महिन्यात तुम्ही एखादं तुमच्या ह्या भागामधलं जे जे काही असं आढळेल त्याच्यावरती काय कारवाई केली याचं रिपोर्टिंग करा म्हणून सांगितलंय. पुन्हा इतका महत्त्वाचा हा निर्णय आहे. न्यायमूर्ती ओक आणि न्यायमूर्ती जस्टिन ऑगस्टिन ह्या दोघांच्या बेंचनी, खंडपीठानं हा निर्णय दिलेला आहे. आणि ह्याच्यातलं दुसरं जे एक निरीक्षण आहे ना, ते डोळ्यात अंजन घालणार आहे की हे जे सगळे लिब्रांडो आम्ही ज्यांना म्हणतो आणि ही शब्द आवडत नाही बऱ्याच जणांना, हे जे सगळे तथाकथित गंगा जमनी तहजीब आणि हे जे सगळे आहेत ना, या अतिक्रमणांमधले पंच्याण्णव टक्के अतिक्रमण हे मजारींचे आहेत. तिथं मंदिरं नाहीये, तिथं गुरुद्वारा नाहीये, तिथं चर्च नाहीये, मस्जिद पण नाही, ही गोष्ट बरोबर आहे. मजारी म्हणजे अचानक तिथं एखादं तुम्ही कबर बांधता, त्याच्यावर चादर चढवता, लगेच तिथं ते मोराचा पिसाचं ते कोणचा घेऊन कोणतरी बसतं, सुरू होतं. आणि पुन्हा वक्फ बाय युजर, पुन्हा त्याच्या बाकी सगळ्या त्याच्या गोष्टी, तिचा उरूस भरायला लागतो, तिथं गर्दी व्हायला लागते, रस्ता रोखला जातो. इथं पण छत्रपती संभाजीनगरला जो जुना धुळे सोलापूर हायवे होता तो सोल धुळे सोलापूर हायवे देवगिरी किल्ल्याच्या समोरून जेव्हा जातो, किल्ल्याचे जे तटबंदी आहे रस्त्याला लागून असलेली, त्याच्या प्रवेशद्वारापासून वरती आपण खुलताबादकडे रत्नपूर आता ज्याचं नाव झाले जात असताना रस्त्यामध्येच, भर रस्त्यामध्ये मजार आहे. कुठून आली ही? जर हा राष्ट्रीय महामार्ग जुना आहे, त्याच्यामध्ये त्या तट देवगिरी किल्ल्याच्या तटबंदीचा दरवाजा जो येतो तो जुना आहे, आपण हे समजू शकतो, कारण की तो किल्ला आधीपासूनचा आहे. पण ही मजार कुठून अचानक उद्भवली मध्ये? आणि दुसरं म्हणजे की जे आता ह्याचा पण विचार झाला पाहिजे, हे फार जणांना माहिती नाही ही गोष्ट. मजार, दर्गे, कबरी, मकबरे हे काहीही इस्लामला मंजूर नाही. जे कोणी कट्टरपंथी इस्लामचे तथाकथित अनुयायी असतील, चाहते असतील, त्यांना त्यांना हे मान्यच करावं लागतं की उद्या सगळ्याच्या सगळ्या मजारी, संपूर्ण भारतातल्या मजारी, संपूर्ण भारतातले दर्गे, संपूर्ण भारतातले मकबरे अनधिकृत जागेतले ज्यांचं रेकॉर्ड नाही असं ते जर उडवायचं, असा जर एक निर्णय समजा सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्या अनुषंगानं कोणी जर माझ्यासारखा एखादा ज्याला त्याच्याबद्दलची फार किडा आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला आणि समजा सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं की सगळ्याच्या सगळ्या अनधिकृत मजारी आहेत, दर्गे आहेत, मकबरे आहेत, उडून टाका. जे स्वतःला कट्टरपंथी इस्लामचे समर्थक म्हणून घेतात त्यांची सगळ्यात मोठी पंचायत ही होणार आहे, कारण त्यांच्यामध्ये दर्गाच नाहीये, त्यांना हे मंजूरच नाहीये. हे जे सगळं आहे सुफीमध्ये जे आहे हिंदूंच्या प्रभावातून आलेले, अशी यांची तक्रार आहे. बाकीचं जाऊ द्या, आपण त्याचा त्याचा वादाचा विषय नंतर हे करू. आता जेव्हा केव्हा अशा पद्धतीच्या कुठल्याही मजारी कुठेही जर थडगं आढळून येत असेल आणि ते जर अतिक्रमणा अतिक्रमण असेल, वाहतुकीला बाधित होत असेल, तर ते तातडीनं उखडून टाकल्याच्या नंतर एखाद्या कट्टरपंथी मुसलमानाच्या भावना दुखवायचं काय कारण? आणि तुमच्याकडे तर मजारच नाहीये, तुम्हाला हे मंजूरच नाहीये. तुम्हाला पुण्यतिथी, जयंती, त्याच्या निमित्तानं साजरे होणारे सण समारंभ, ईदे मिलाप सारखा सण मोहम्मद पैगंबरांची जयंती म्हणून तुम्ही साजरी करत नाहीत.
का तर ते वाढदिवस साजरा करायचा नाही, जन्म काय म्हण जयंती नाही, पुण्यतिथी नाही, आणि त्याच्यामुळे त्याची जी प्रतीक आहेत ती पण नाहीत. समाधी घेतली जसं आपल्याकडं आहे. सनातन हिंदूमध्ये सना समाधी, संजीवन समाधीला एक विशिष्ट महत्त्व आहे, म्हणजे त्याचं तिथं अस्तित्व अजूनही आहे असं मान्य केलं जातं. ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी आळंदीला आहे आणि ते क्षेत्र पवित्र का मानलं जातं? तर आजही तिथे ज्ञानेश्वर माऊलीचा वास आहे. लोकांच्या तर त्या बाबतीतल्या भावना इतक्या तीव्र आहेत की तिथल्या विश्वस्त मंडळावरती एक सरकारी अधिकारी शर्ट पॅन्ट घालून त्या बैठकीला गेले म्हणून तेव्हा एखादा वारकऱ्यांनी रोष व्यक्त केला होता की जिथे प्रत्यक्ष आमच्या माऊलीचा अधिवास आहे त्या परिसरामध्ये तुम्ही शर्ट पॅन्ट घालून तिथल्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीला हजर राहता. आता हे जे सगळं असं महत्त्व आहे, हे महत्त्व इस्लाममध्ये नाही. स्थळ महात्म्यच नाहीये मुळात. पहिली गोष्ट म्हणजे जसं आपल्याकडे एखाद्या ही बारा ज्योतिर्लिंग तीच ठिकाणं आहेत, हे चारी धाम आहेत, हेच ठिकाणं आहेत, जगन्नाथपुरी आहे, हे कृष्ण जन्मभूमी आहे, ही राम जन्मभूमी आहे, जे आहे ते आहे. त्याच्यामुळे आत्ता हा जो निर्णय दिलेला आहे हा एका अर्थाने सगळ्या ह्या ज्यांना हे गंगा जमनी तहजीबचं ढोल पिटवायचे आहेत, वाजवायचे आहेत, बडवायचे आहेत, त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा अडचणीचा निर्णय आहे. कारण की जे कट्टरपंथी इस्लामचे आहेत ते हे सगळं मान्य करतच नाहीत. आणि समजा ह्यांच्याप्रमाणे सगळ्याच्या सगळ्या ह्या मजारी उडून टाकायच्या म्हणल्याच्या नंतर त्याच्या आडून जे राजकारण तथाकथित सेक्युलर करायचं होतं त्याची जी पंचायत होऊन बसली त्याचं काय करायचं. दुसरा एक ह्या निर्णयाचं मी स्वागत यासाठी करतो. सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितले की तीन महिन्यात आम्हाला रिपोर्टिंग करा, काढलं का म्हणून पुन्हा कोर्टबाजी करत बसू नका. ही फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे कुठली गोष्ट जायचं न्यायालयात झालं की ते पडून राहायचं. एखादी मजार अचानकपणे रस्त्यावरती येते, त्याचा ते उरूस भरतो, रस्ता ब्लॉक केला जातो, हायवेच्या हायवेमध्ये गाड्यांच्या रांगा लागतात. हे तिथं घडलेलं आहे उत्तर भारतात, म्हणून हा विषय समोर आला आणि सगळ्यांनी पाहत बसायचं ना उद्या कोण. बरं, हे सार्वजनिक आहे ना, एखाद्याच्या जागेवरचं अतिक्रमण दुसऱ्यानं केलं म्हणून ते दोघं जाऊन कोर्टात लढतील आणि त्याच्यामध्ये खूप काळ जाईल हे आपण समजू शकतो. हे सार्वजनिक आहे ना. त्याच्यामुळे हा जो अतिशय सुंदर असा निर्देश, आदेश जो दिलेला आहे, कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे, फार महत्त्वाची गोष्ट आहे. उलट माझं तर असं म्हणणं आहे की ह्याचा वापर करून घेऊन, म्हणजे ह्या निर्णयाच्या आधारानं जागोजागचे जे सगळे अतिक्रमण आहेत रस्त्यांवरचे, हे तर केवळ ह्यांनी राष्ट्रीय महामार्गांवरचं सांगितलेलं आहे. माझं तर म्हणणं आहे अजून पुढं कोणीतरी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याच्या पुढचा एक भाग सांगावा की सगळे जी वाहतुकीची म्हणजे रस्ते असो, रेल्वे असो, ह्या सगळ्या ठिकाणी अशा ज्या मजारी या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा न्यायालयाच्या आवारामध्ये अशी एक मजार आहे. अजून कुठलं काय सांगायचं वेगळं, पण ते वाहतुकीचा भाग नसल्यामुळे आपण तो विषय समजा बाजूला ठेवूयात. पण ह्या अनुषंगानं सगळ्यात पहिली मागणी आपण सगळे मिळून ही करू शकतो की कुठल्याही महामार्गावरती, तो राष्ट्रीय असो किंवा राज्य महामार्ग असो, रस्ता असो, ह्या रस्त्यामध्ये येणारे जे जे अशा पद्धतीचे अतिक्रमण आहेत, अगदी जिथं जिथं हिंदूंनी केलेले अतिक्रमण असतील तेही काढले पाहिजेत. तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, पण पाच टक्के का होईना पण दुसरे जे अतिक्रमण आहेत ना तेही मान्य करून तेही धडाधड काढून टाकले पाहिजेत. रस्त्यामध्ये येणारे, मी तर म्हणतो भर वस्तीमध्ये कितीतरी ठिकाणी अशी रस्त्यातली मंदिरं आणि ते आहेत, हे सगळे काढून टाकले पाहिजेत. सर्वोच्च न्यायालयानं अतिशय चांगली अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपण सगळ्यांनी मिळून त्याला पाठिंबा देऊयात. रस्त्यांवरची, महामार्गांवरची, रेल्वेच्या मार्गांवरची सगळी अतिक्रमणं तातडीनं हटली पाहिजेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.